नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्याच्या रेड कार्पेटवर एक वेगळी थीम घेऊन एक टीम आली आहे, lagnanantarhoilachpremची टीम. आणि संपूर्ण टीम जर तुम्ही बघाल तर प्रचंड सुंदर दिसते, गुलाबी कलरमध्ये आहे आणि सगळ्यांचं पैठणी आणि असं काहीतरी एक छान एलिमेंट आहे. स्वागत आहे सगळ्यांचंच lokmatfilmyमध्ये. आणि ज्ञानदा, तुझ्यापासून सुरुवात करते, कारण नुकतंच लग्न झालेलं आहे दोघांचं. सो काय एकंदरीत थीम आहे आणि सगळे मुंडावळ्या वेअर करून आले?
कारण lagnanantarhoilachprem. <laughs> मग मुंडावळ्या तरी बांधायला नको. सो आम्ही सगळ्यांनीच त्याच्यासाठी आमच्या सिरियलचं नाव असं आहे म्हणून आम्ही मुंडावळ्या बांधून आलो आहे. आमचा एलिमेंट आम्हाला बरोबर तू म्हणालीस तसं पैठणी एलिमेंट दिला गेला होता आणि पिंक कलर. सो असा आहे साधारण.
आता मुंडावळ्याची आयडिया कोणाची आहे हा तुझा प्रश्न असणारच आहे, तर ती ज्ञानदाचीच आयडिया आहे.
<laughs>
हां.
पण आज लगेच काव्या, तर तू नंदिनीला विसरलायस का?
आता काय आहे आता नंदिनी नाही नाही, ती ती
सोडून आलास?
मी नाही ना विसरले.
<laughs> ती अँकरिंग करतेय, सो ती त्यात बिझी आहे, त्याच्यामुळे आता इथून झाल्यानंतर ती आम्हाला भेटेलच.
<laughs>
स्टोरीमध्ये सोडून गेली.
ओके, पण मला थीम तुम्हा सगळ्यांची खूपच छान आवडली आणि माझ्या मते जेवढे सिनियर आहेत तेवढेही सुंदर नटून आलेले आहेत. तर मला तुमच्याकडनं पण जाणून घ्यायचं की नेहमी तरुणाई तर असं काही ना काही वेगवेगळे प्रयोग करत असते, पण तुम्ही यावेळेला एक छान प्रयोग केला, तुम्हाला कसं वाटतं?
खरंच खूप छान वाटतंय, कारण काय आहे ना, एकतर इंडिव्हिज्युअल विचार झाला नाही, पूर्ण टीमनी मिळून विचार केला की आपण नक्की काय करूयात आणि मग प्रत्येकजण कम्पेअर करतो, ए ए, माझं हे डिझाईन आहे, माझं हे डिझाईन आहे, काही तुला अजून वेगळं वाटतंय का करावं. सो ॲक्च्युली ना it's a unity आणि ती युनिटी आत्ता आमच्या सगळ्यांमध्ये पण दिसतीच आहे. त्यामुळे टीम जोरदार आहे आमची, त्यामुळे मजा येते.
आणि माझ्या मते तुमच्या अख्ख्या टीमचा काही असा परफॉर्मन्स किंवा असं काही ॲक्ट आहे का? कारण एवढ्या सगळ्या या लुकमध्ये आल्यानंतर मला असं वाटतं काहीतरी एक वेगळी धमाल पण केलीच असणार आहे.
धमाल तर आम्ही खूप केली आणि जे काय असेल ते तुम्हाला कळेल, पण आम्हाला गॅरंटी आहे की बेस्ट कॉस्ट्युमचा अवॉर्ड आम्हालाच मिळणार आहे.
ते हो, लिखित आहे, लिखित आहे.
हो, अर्थात. बेस्ट टीमचा अवॉर्ड. <laughs>
Best drape.
Rutuja ताई आलेली आहे आणि काय सांगशील एकंदरीत मस्त सगळेजण जे काय पिंक वेअर करून आलेत, कसं वाटतंय? पुन्हा मागच्या काही जुन्या आठवणींमध्ये गेल्यासारखं वाटतंय?
नाही, पुढच्या पोरांचं लग्न एवढंच वाटतंय. पुन्हा लग्न नको रे बाबा.
मालिकेतली लग्न आहेत तेवढीच बस झाली.
यांची सांभाळता सांभाळता नाकी नऊ आलेत आमच्या.
बरं, आणखीन एक की मी आत्ता दोन टीम इथे पाडते, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सिरियल्सची नावं देणार आहे, जे स्टार प्रवाहाच्या सिरियल्स आहेत आधीच्या गाजलेल्या, सो त्या तुम्हाला ओळखून दाखवायच्या. तर दोन टीम अशा करूया, तिकडून इकडे आणि इकडून तिकडे.
तिकडे जा.
विजयपासून आणि ज्ञानदापासून अशी टीम.
पण एकाच टीमला देईन आणि दुसऱ्या टीमने ओळखायचं आहे असं आहे. ओके, रेडी? एकच मिनिट. कोण ऍक्ट करून दाखवणार आहे?
अच्छा, डमशेराज सारखं.
आमची आई.
आल्या क्षणी मला कामाला लावलंय.
हा हा, आल्या आल्या बॅटिंग.
ही पहिली सिरियल आहे.
सोपं आहे, सोपं आहे.
फुलाला सुगंध मातीचा.
खूप जुनी आहे.
फुल उमलणे.
उमलणे. नाही.
रोप रोप.
रौद्र.
2000 सालची.
हा, संताप, राग,
माती आहे, माती.
कमळ, कमला, कमळ, कमला नाही, कमळ नाही, ती कमळ असं म्हणली.
काय कमला? फुलता कली फुलता.
फुलता कळी नाही. अग्निहोत्र.
मी ते म्हटलं यज्ञ कुठला दाखवतेय काहीतरी.
जमलंय जमलंय जमलंय. अग्निहोत्र.
फारच अवघड गेलं हे. मला वाटलं सोपं आहे अग्नी दाखवणं.
थांब थांब, मी सांगतो ते.
तर निघाली असते.
आमची टीम वाढवा इकडे.
सेकंड. ओके,
जण झालेत, एक दोन मला आमच्या इकडे पाठवा प्लीज.
इकडे या प्लीज.
अरे
अरे जिंकलो ना आपण आता, जाऊ दे चल आपण हे.
अच्छा, तू तू माझ्या आपल्याकडून आहे का? हा, मग ठीक आहे.
म्हणजे
आता तुमच्याकडनं एक ऍक्ट करायचंय. शेवटची सिरियल ही शेवटची आहे. मी कानात सांगते.
कोण करणार आहे? ओके.
लगोरी.
आता तुमच्यापैकी कोण ऍक्ट करणार आहे?
हा.
करा.
हा,
झोपलाय.
झोपलाय. स्वप्नांच्या पलीकडले.
ओळखली. नेक्स्ट कोण करणार ऍक्ट?
हा.
दोन शब्द आहे.
दोन शब्द आहेत. 0 5.
ललित 205. मग आपणच आहे ना. अजय, यांनी ओळखायचंय.
इतकी आमच्यात फूट पाडू शकत नाही तुम्ही थोडक्यात.
नाही, छान झालंय सगळ्यांनी आणि स्टार प्रवाहाच्याच गाजलेल्या मालिका होत्या, सो सगळ्यांनी छान प्रकारे ओळखलेत, कोणीही चुकले नाहीयेत. आता तुमची मालिका अशीच छान गाजू दे. आता छानही ट्रॅक सुरू आहे, अशीच पुढे प्रगती होऊ दे. Thank you so much.
Thank you.